बावीस जानेवारीला राम मंदिराचा मोठा सोहळा होतोय आणि त्यामुळे ठाकरेंच्या पोटात पोटशूळ उठलाय असा टोला Girish Mahajan यांनी लगावलेला होता. पण कोण महाजन, मी फक्त प्रमोद महाजन यांना ओळखतो असा पलटवार आता खस-, खासदार Sanjay Raut यांनी केलेला आहे. बावीस जानेवारीला राम मंदिराचा मोठा सोहळा पार पडतोय आणि त्यामुळे ठाकरेंच्या पोटात पोटशूळ उठलेला आहे असा टोला Girish Mahajan यांनी लगावलेला होता आणि त्यावर Sanjay राऊतांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. कोण महाजन, मी फक्त प्रमोद महाजन यांना ओळखतो असा पलटवार Sanjay राऊतांनी केल्याचं पाहायला मिळतंय. बावीस जानेवारीला राम मंदिराचा मोठा सोहळा पार पडतो आणि त्याच निमित्तानं आता आपण पाहतोय राजकारण राज्यातलं देखील पेटलेलं आहे आणि त्याचमुळे ठाकरेंच्या पोटात पोटशूळ उठलाय असा टोला काही दिवसांपूर्वी Girish Mahajan यांनी लगावलेला होता आणि त्यानंतर आता ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी जोरदार टोला लगावलाय. कोण महाजन, मी फक्त प्रमोद महाजन यांना ओळखतो असा पलटवार या ठिकाणी Sanjay Raut यांनी केलाय.
जानेवारीला Ayodhya मध्ये प्रभू रामचंद्र हे मंदिरामध्ये विराजमान होणार आहे. संपूर्ण देश या प्रतीक्षेमध्ये आहे. संपूर्ण देशामध्ये दिवाळीपेक्षा मोठा सण त्या ठिकाणी साजरा केला जाणार आहे आणि म्हणून त्यांच्या त्यांना पोटशूळच उठलेलं आहे. त्यांच्या पोटामध्ये दुखणं हे साहजिक आहे.
महाजन म्हणतात की व्ही I P आमंत्रित होते.
बोला, काय?
महाजन म्हणतात Girish Mahajan
कोण महाजन? मला फक्त प्रमोद महाजन माहिती आहे.
Girish Mahajan असं म्हणतात.
मला फक्त प्रमोद महाजन माहिती आहेत, जे शिवसेना भाजपा युतीसाठी शेवटपर्यंत त्यांचं योगदान होतं.